नमस्कार, मी धनश्री शितोळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Agriculture Saga या चॅनलमध्ये. शेतकऱ्यांनो, आज आपण तुमच्या मित्राबद्दल बोलणार आहोत, जो तुमच्या शेतामध्ये दिवस रात्र काम करत असतो, तुमच्या जमिनीला सुपीक बनवतो, पण तुम्ही मात्र त्याची काळजी बिलकुलही घेत नाही. आणि तुम्हाला आता समजलं असेल मी कोणाबद्दल बोलते, तर बरोबर, आज आपण बोलणार आहोत गांडूळ आणि गांडूळ खताबद्दल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गांडुळांची रचना, त्यांचा जीवनक्रम, आयुष्य कसं आहे, त्यांची पचनसंस्था कशी काम करते, तसंच भौतिक आणि जैविकदृष्ट्या ते आपल्याला कशी जमिनीला सुपीकता प्रोव्हाइड करतात. त्याचप्रमाणे आपण गांडूळ खत बनवण्यासाठी लागणारे जी काही पद्धती आहेत किंवा ते निर्माण करण्यासाठी आपल्याला जो बेड बनवावा लागतो तो कसा बनवायचा तेही आज आपण पाहणार आहोत आणि त्यांचे फायदे, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये कव्हर केल्या जातील. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर हजारो वर्षांपासून गांडूळ हे आपल्या जमिनीमध्ये आढळतात आणि गांडुळांच्या ह्या विविध जाती आहेत. जसं बघायला गेलं तर जगामध्ये गांडुळांच्या सुमारे 3000 जाती आहेत आणि त्यामध्ये 300 जाती ह्या भारतात आहेत. जर आपण गांडुळांच्या लांबीबद्दल बोलायला गेलं तर ऑस्ट्रेलियामध्ये सगळ्यात लांब म्हणजे 10 फुटापर्यंत गांडूळ पाहायला मिळतात. तर भारतामध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे 6 ते 8 इंच लांबीचे गांडूळ दिसतात. सर्वात मोठी जी गांडूळ असतात ते जवळजवळ 3 मीटर खोल जमिनीमध्ये जातात. आणि आपल्याकडे जी गांडूळ निर्मितीसाठी आपण जे सर्वसाधारणपणे जात वापरतो तिचं नाव आहे इसेनिया फेटिडा. गांडुळांना खाद्य म्हणून माती आणि सेंद्रिय पदार्थ हेच लागतात. जर तुम्हाला गांडूळ खताबद्दल माहिती हवी असेल तर तुम्हाला गांडुळांच्या शरीराची रचना आणि ते कोणत्या पद्धतीने काम करतात हेही जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता त्यांच्या शरीराची रचना आपण पाहूयात. गांडूळ हे लांबट असतात आणि जर तुम्ही त्यांना जवळून पाहिलं तर तुम्हाला दिसेल की त्यांचे शरीर हे रिंग्सने बनलेलं असतं आणि त्या रिंग्सवरती छोटे छोटे तंतू असतात. आता यांच्या मदतीने गांडुळांना हालचाल करणं सोपं होतं आणि ते बियांना घट्ट धरून ठेवतात. गांडुळांच्या शरीराचा जो रंग आहे तो शरीरातील हिमोग्लोबिनमुळे आलेला असतो. त्यांच्या शरीरामध्ये हाडे नसतात, त्यामुळे त्यांची जी शरीररचना आहे ते एकावर एक बसणाऱ्या दोन नलिकांप्रमाणे असते. आतील नलिका म्हणजे पचन संस्था असते आणि बाह्य नलिका म्हणजे स्नायूंनी बनलेली त्वचा असते. आता वयात जे गांडूळ येतं त्याच्या गळ्याभोवती एक उभट गोलाकार पट्टा असतो आणि त्यास क्लायटेलम म्हणतात. आणि याच भागात जननेंद्रिय आढळतात. म्हणजे गांडुळांना डोळे नसतात, त्यामुळे गांडुळांच्या अंगावरती पूर्णपणे प्रकाश संवेदनशील ग्रंथी असतात आणि त्यामुळे त्यांना प्रकाशाची तीव्रता समजते आणि त्यांना तीव्र प्रकाश हा सहन होत नाही.
तसेच त्यांच्या त्वचेवरती रसायन संवेदनशील ग्रंथीही असतात, त्यामुळे त्यांना सभोवतालच्या वातावरणात रासायनिक बदल लगेच जाणवतात आणि अन्नपदार्थ ओळखता येतात. आता या कामी त्यांना त्यांची ओलसर त्वचा आहे ती मदत करते आणि त्वचेतील हिमोग्लोबिन आणि प्राणवायूचा कमी दाबात देखील कार्य करू शकत असल्यामुळे गांडूळ हे जमिनीत खोलवर आढळून येतात. आता जर तुम्ही गांडुळाचा जीवनक्रम पाहिला तर गांडूळ हा उभयलिंगी प्राणी आहे आणि त्यांच्या 4 अवस्था असतात: अंडावस्था, बालावस्था, तारुण्यावस्था आणि प्रौढावस्था. त्यांची अंडावस्था जी आहे ती 3 ते 4 आठवडे चालते, बालावस्था आणि तारुण्यावस्था ही 4 ते 10 आठवडे चालते, तर प्रौढ अवस्था ही 6 ते 24 महिन्यांपर्यंत आढळते. आणि एका गांडुळाचे पूर्ण आयुष्य हे 15 वर्षांचे असते. जर तारुण्य अवस्थेमध्ये 2 गांडूळ एकत्र आल्यानंतर दोघेही एक कोश तयार करतात, म्हणजे ककून तयार करतात आणि या कोशामध्ये 18 ते 20 अंडी घालतात. आता प्रत्येक कोशातून 3 ते 4 गांडुळे बाहेर पडतात. मग याचप्रमाणे एक गांडुळाची जोडी 6 ते 7 पिल्लांना जन्म देते. पूर्ण वाढ झालेली गांडूळ दर 7 ते 8 दिवसांनी एक कोश देते. एक कोश पक्व होऊन पिल्ले बाहेर येण्यास जवळजवळ 14 ते 21 दिवस लागतात आणि त्यासाठी दमट वातावरण आवश्यक असते. एका वर्षात गांडुळांचे 1 ते 6 पिढ्या तयार होतात. जीवनक्रमाचा कालावधी हा जातीनुसार व हवामानानुसार बदलत असतो. म्हणजेच प्रजनन क्षमता ही मुख्यतः जात, आर्द्रता, सेंद्रिय पदार्थांची उपलब्धता व कर्बनत्र गुणोत्तर यांच्यावर अवलंबून असते. आणि गांडूळ हा बीळ करून राहणारा प्राणी आहे आणि तो बिळात राहतो, त्यामुळे तो तोंडावाटे सतत माती आणि सेंद्रिय पदार्थ हा गिळून टाकतो आणि विष्ठेद्वारे ती बाहेर टाकतो. सेंद्रिय पदार्थ हे गांडुळाचे मुख्य अन्न आहे आणि मोठ्या प्रमाणात सेंद्रिय पदार्थ ते खातातही. म्हणजे जर आपण पाहायला गेलं तर एक गांडूळ एका वर्षात 400 ग्रॅम ड्राय सेंद्रिय पदार्थ खातात आणि एका चौरस मीटरमध्ये जर गांडुळांची संख्या 200 असेल तर प्रतिवर्षी हेक्टरी 80 टन सेंद्रिय पदार्थ ते खातात. परंतु प्रत्यक्षात जर आपण शेतामध्ये जर पाहायला गेलं तर गांडूळ एवढं सेंद्रिय पदार्थ खात नाहीत, कारण आपल्या शेतामध्ये जमीन ही दीर्घकाळ कोरडीही असते आणि जेव्हा जमीन कोरडी असते तेव्हा गांडुळे निष्क्रिय होतात. आता जर आपण गांडुळांच्या पचनसंस्थेबद्दल जर बोलायला गेलं तर गांडुळांची पचनसंस्था ही एक सरळ नळी असते. म्हणजे सुरुवातीला त्यांचं तोंड, नंतर स्नायुयुक्त घसा, अन्ननलिका, क्रॉप, गिझर्ड आणि शेवट आतडी असतात. आता ज्यावेळी गांडुळे सेंद्रिय पदार्थांचे तुकडे करून खातात तेव्हा त्यांच्या घशाच्या स्नायूंचं आकुंचन आणि प्रसरणामुळे ते गांडुळे तोंडावाटे अन्न हे आत ओढून घेतात आणि नंतर ते अन्ननलिकेद्वारे क्रॉपमध्ये तात्पुरत्या वेळासाठी साठवले जातात आणि नंतर क्रॉपमधून ते गिझर्डमध्ये ढकलले जातात, जिथं त्यांचं चर्वण होतं, म्हणजे ते छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये त्यांचं रूपांतर केलं जातं. आता या प्रक्रियेमध्ये जेव्हा गांडूळ अन्न पदार्थ हे आत ओढत असतात तेव्हा थोडे मातीचे कणही त्यांच्यासोबत येतात आणि त्याच मातीतील कणांचाही या प्रक्रियेमध्ये मदत होते, कारण या भुग्यामुळे अन्न कणांना एक पृष्ठभागात वाढ होते आणि प्रक्रियेस हातभार लागतो. असे अन्नकण पुढे आतड्यात आल्यावर वेगवेगळी पाचके आणि उपयुक्त जीवाणू यांच्यामुळे जैविक आणि रासायनिक प्रक्रिया होऊन त्यांचे विघटन होते. आता गांडुळाच्या शरीरातून जो भाग बाहेर टाकला जातो त्याला आपण वर्मी कंपोस्ट असं म्हणतो, जो एक काळसर रंगाचा, वजनास हलका आणि कणीदार असतो. आता एक गांडूळ दररोज त्याच्या वजना इतकी विष्ठा शरीराबाहेर टाकतं आणि गांडुळाच्या विष्ठेतून जे आपल्याला अन्नद्रव्य मिळतात ते म्हणजे नत्र म्हणजे नायट्रोजन, स्फुरद म्हणजे फॉस्फरस, पालाश म्हणजे पोटॅश, तसेच चुनखडी, मॅग्नेशियम आणि मॉलिब्डेनम असतात आणि हे पिकांना शेजारच्या जमिनीपेक्षाही अधिक प्रमाणात मिळतात. गांडुळांमुळे जमिनीची सुपीकता वाढते, कारण जमिनीतील खनिज नत्राचे प्रमाण वाढते आणि ते पिकांना मिळतात. तसेच गांडुळाच्या शरीरात कोरड्या वजनाच्या 72% प्रथिने असतात, त्यामुळे मेलेल्या गांडुळाचे शरीर जमिनीत कुजल्यानंतर पिकांना नत्र मिळतो. म्हणजेच एका मेलेल्या गांडुळापासून 10 मिलीग्रॅम नायट्रेट मिळतं आणि सेंद्रिय पदार्थ कार्बन नायट्रोजन गुणोत्तर हे 20:1 किंवा त्यापेक्षाही कमी झाल्याशिवाय त्यातील नत्र हे पिकांना मिळत नाही आणि हे गुणोत्तर कमी करण्याचं कार्यही गांडूळ करतात. तसेच गांडुळे ही त्यांच्या निम्म्या वजना इतकी माती दररोज खात असतात. गांडुळे जमिनीत बिळं करतात आणि तिथून माती खाऊन त्यांचा मार्ग मोकळा करतात. 1 चौरस मीटर जागेतील गांडुळे ही दरवर्षी 3.6 किलो माती खातात आणि त्यामुळे जमिनीतील पृष्ठभागावर 60 वर्षात 15 सेंटीमीटर जाडीचा थर तयार होतो. काही गांडुळे त्यांची विष्ठा ही बिळातच टाकतात आणि जमिनीच्या खोल थरातील माती ही गांडुळे पृष्ठभागावर आणून टाकतात. तर गांडुळांमुळे रासायनिक सुपीकता आपल्याला काय मिळते, तर गांडुळांच्या विष्ठेतील जी मातीची संरचना असते ती कणीदार असते आणि त्यामुळे ती माती वाहून जात नाही. तसेच जमीन घट्ट बनत नाही. ओली आणि कोरडी जमीन ही भुसभुशीत राहते. पावसाचे किंवा सिंचनाचे पाणी हे जमिनीत मुरते आणि पृष्ठभागावरून वाहून जात नाही. तसेच जमिनीतील पाण्याचा योग्य प्रकारे निचरा झाल्यामुळे हवा खेळती राहते आणि गांडूळ नसलेल्या जमिनीपेक्षा गांडूळ असलेल्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा हा 4 ते 10 पटीने अधिक असतो. गांडुळामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि त्यामुळे साहजिकच पिकाचे उत्पादन वाढते. गांडुळामुळे जमिनीची जलधारणा शक्ती ही 20% वाढते आणि पिकांना अधिक पाणी मिळून पर्यायाने पाण्याचा ताण हा सहन करावा लागत नाही.
आता जर जैविक सुपीकता पाहिली तर गांडुळांच्या विष्ठेतून आपल्याला काही बॅक्टेरिया मिळतात, म्हणजे जीवाणू मिळतात आणि ते जमिनीतल्या जीवाणूंपेक्षा 13 पटीने जास्त असतात. म्हणजे ॲक्टिनोमायसिट्स हे काही प्रमाणात, तर ॲझेटोबॅक्टर हे नत्र स्थिर करणारे जीवाणू खूप मोठ्या संख्येत गांडूळ विष्ठेत आढळतात. आणि जर भौतिक सुपीकता पाहिली तर यामध्ये जमिनीचा पोत म्हणजे स्ट्रक्चर सुधारण्याचे कार्य हे गांडूळ करतात आणि त्यामुळे माती ही दाणेदार आणि चांगली बनते आणि त्याची पाण्याची धरून ठेवण्याची क्षमताही वाढते. आता आपण पाहूयात की गांडूळ खत कसं तयार करायचं. तर यासाठी त्याच्या दोन पद्धती आहेत, एक तर ढीग पद्धत आणि नाहीतर मग बेड पद्धत. तर सर्वसाधारणपणे आपण जे पाहतो ते बेड पद्धतीने गांडूळ खत तयार केलं जातं. आणि यासाठी तुम्हाला काळजी काय घ्यावी लागणार आहे, तर जिथे तुम्ही गांडूळ खत तयार करण्यासाठी जी जमीन निवडताय त्याच्यामध्ये पाण्याचा निचरा हा खूप चांगल्या पद्धतीने असावा. तसेच खड्ड्याच्या जवळपास कुठलंही मोठं झाड नसावं, कारण ते झाड हे गांडूळ खतातील पोषण शोषून घेऊ शकतं. तसेच गांडूळ खत तयार करण्यासाठी सावलीची आवश्यकता असते, त्यामुळे त्यासाठी तुम्हाला शेड तयार करणं आवश्यक आहे. आता जर शेडची बांधण्याची पद्धत तुम्ही बघायला गेलात तर ऊन आणि पावसापासून आपल्याला गांडूळ खताला वाचवण्यासाठी शेड लागतं. आता यासाठी तुम्हाला 8 फूट उंच, 10 फूट रुंद आणि 30-40 फूट लांब असं शेड बांधावं लागतं आणि याची लांबी ही तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता शेडमध्ये शिरण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठी रुंद कडेची बाजू मोकळी ठेवावी आणि सुरक्षितता नसेल तर लांबीच्या दोन्ही बाजूंना कूट घालावा. आता जेव्हा तुम्ही बेड तयार करायला घेता आणि तुमचा बेड जर 3 फूट रुंद आणि 40 फूट लांब असा जर असेल तर त्यांच्या मधोमध तुम्हाला रस्ता ठेवायला लागतो, त्यामुळे तुम्हाला येणं जाणं हे सोपं होऊन जातं. त्यानंतर आता जेव्हा बेड तयार होतो तेव्हा बेडच्या सर्वात खाली तुम्हाला ऊसाचं पाचट, केळीचा पाला आणि इतर काडी कचरा असं टाकून एक 6 इंचाचा लेयर द्यावा लागतो आणि कारण त्यामुळे गांडुळांना त्यामध्ये आश्रय घेता येतो. जो दुसरा थर असतो तो मुरलेला खताचा किंवा सुकलेल्या स्लरीचा आपल्याला द्यावा लागतो आणि तो उष्णता निरोधक म्हणून काम करतो. आणि याच्यामध्ये साधारण आपण मुरलेले खत जर टाकलं तर ते गांडुळांना खाद्य म्हणून काम करतं. तसेच ह्या खड्ड्यामध्ये जेव्हा गांडूळ टाकण्याआधी आता तुम्हाला याच्यावरती 4-5 दिवस सतत पाणी द्यावं लागतं, त्यामुळे त्यातला गरमपणा थोडा कमी होतो. आणि जेव्हा बीजरूप म्हणून तुम्ही गांडूळ टाकता तर आता या खड्ड्यासाठी तुम्हाला साधारणपणे 10,000 गांडूळ लागतील आणि त्याच्यावरती तुम्हाला पुन्हा एक कचऱ्याचा 1 फूटचा जाडीचा असा थर बनवावा लागेल आणि त्यानंतर त्याला ओल्या पोत्याने तुम्ही कव्हर करू शकता आणि त्याच्यावरती तुम्हाला सतत पाणी द्यायचं आहे. पण पाणी इतकं पण देऊ नका की आतमध्ये त्या पाण्याचा निचरा नाही होऊ शकणार किंवा पाणी साठून राहील.
आता जेव्हा शेणखतामध्ये गांडुळाची वाढ होते तेव्हा त्यांची वाढ खूप जोमाने होते, कारण शेणखत हे खूप खूप उत्तम असतं त्यांच्या वाढीसाठी. आणि गांडुळांसाठी लागणारे खाद्य हे कमीत कमी अर्धवट कुजलेलं जर असेल तर उत्तम आहे, कारण शेणखत आणि सेंद्रिय खत यांचे मिश्रण जर अर्ध अर्ध करून आपण टाकलं तर ते गांडुळांसाठी योग्य असतं. आता सूक्ष्म जीवाणू संवर्धके जे आहेत, कल्चर आपण म्हणजे बॅक्टेरियल कल्चर जर वापरलं तर याच्यामध्ये हा काडी कचरा जे खत आहे ते कुजण्यास वेग येतो आणि त्यामुळे आपलं गांडूळ खत हे लवकर बनतं. आता या सगळ्यानंतर जेव्हा तुम्हाला समजेल की गांडूळ खत तयार होत आलंय तर त्यावेळेस तुम्ही 5-6 दिवस अगोदर पाणी देणं बंद करायचं आणि त्याच्यावरचे पोते जे आहेत ते काढून ठेवायची, म्हणजे त्याला थोडा उजेड मिळेल आणि त्यामुळे मग गांडूळही खाली तळाला जाऊन बसतात. आणि मग त्या बेडवरती तुम्ही गांडूळ खताचे ढीग तयार करायचे आणि त्यांना थोडं मोकळं करायचं आणि त्यानंतर तुमचं गांडूळ खत हे शेतात टाकण्यासाठी तयार असतं. आता या गांडूळ खतात तुम्हाला कोणत्या प्रकारचे अन्नद्रव्य मिळतात हे पण मी सांगते. याच्यामध्ये नत्र तुम्हाला 2% मिळतं, स्फुरद 1.2%, पालाश 1%, गंधक 0.40%, कॅल्शियम 1.5%, मॅग्नेशियम 0.40%, लोह 0.70%, मॅंगनीज 465 ppm, तांबे 106 ppm, boron 23 ppm and molybdenum 47 ppm इतके अन्नद्रव्य तुम्हाला एका गांडूळ खतातून मिळतात. आता या गांडूळ खताचा वापर कसा करायचा तर सर्वसाधारणपणे तृणधान्य, गळती धान्य किंवा कडधान्यांच्या पिकांना 5 टन या प्रमाणात गांडूळ खत द्यावं. कापूस पिकासाठी चौफुलीवर तुम्ही मुठभर खत देऊ शकता. तसंच फळझाडांना जर तुम्हाला खत द्यायचं असेल तर त्यांच्या संख्येनुसार तुम्हाला झाडाला गांडूळ खत हे विभाजित करावं लागतं. आणि नंतर फळझाडांच्या वाढीनुसार त्यांच्या बुंदक्यापासून 2-3 फूट लांब बुंदक्याभोवती एक वर्तुळाकार 10 ते 15 सेंटीमीटर रुंदीचा आणि 15 सेंटीमीटर खोलीचा एक चर खाणून घ्यायचा आणि त्या चरात तुम्ही पातळ थर हा गांडूळ खताचा देऊ शकता. आणि खत टाकल्यावर त्याच्यावर तुम्ही शेणखत नाहीतर मग सेंद्रिय खत टाकून त्याला कव्हर करून टाकायचं आणि त्याला वेळचेवर पाणी द्यायचं, म्हणजे तुम्हाला ते ओलाव्यामुळे ते जे अन्नद्रव्य आहेत ते शोषून घेतले जातात आणि जास्त प्रमाणात त्याचा फायदा होतो. आणि या गांडूळ खताचे आपल्या शेतीसाठी खूप सारे फायदे आहेत. म्हणजे तुमच्या जमिनीचं पोत सुधारतो, स्ट्रक्चर सुधारतं मातीचं, तुमच्या जमिनीची धूप कमी होते, जमिनीची नैसर्गिक मशागत केली जाते, तसेच जमिनीतून पाणी धरण्याची क्षमता वाढते आणि हवा खेळती राहते, त्यामुळे मुळांची वाढ चांगली होते, बाष्पीभवनाचेही प्रमाण कमी होते, जमिनीचा सामू म्हणजे pH हा योग्य पातळीवर राखला जातो आणि सूक्ष्मद्रव्ये झाडांना भरपूर प्रमाणात आणि सहजपणे उपलब्ध होतात. तसेच आपल्याला रासायनिक खतांचा खर्च कमी होतो आणि पिकांना निरोगी वाढीसाठी कीटकनाशकांचाही खर्च कमी होतो.
तसेच आपण ह्या जमिनीची उत्पादन क्षमता वाढवू शकतो आणि असेच भरपूर फायदे ह्या गांडूळ खतामुळे आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही गांडूळ खत शेतामध्ये वापरता त्यानंतर रासायनिक खतांची फवारणी लगेच करू नका, नाहीतर तुमचे गांडूळ हे मारले जातील. आता तुम्हाला समजलं असेल की गांडुळांना शेतकऱ्यांचा मित्र का म्हटलं जातं. तर याच मित्राचं संरक्षण करा, संगोपन करा आणि यांना भरपूर प्रमाणात वापरा. ते तुमच्या जमिनीला भुसभुशीत करतील आणि तुमचं उत्पादनही वाढेल. तुम्हाला जर या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर तुम्ही याला लाईक करा, लोकांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचं जर नोटिफिकेशन तुम्हाला हवं असेल तर चॅनलच्या समोर तुम्हाला एक बेल आयकन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आणि हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.